एकशे चौवेचाळीस.
एकदम फर्स्ट क्लास.
बूम खाली ठेव. सर, व्हिज्युअल.
परत दाखव या, परत परत वोटिंग करायला मिळत नाही ना.
बूम काढा, बूम काढा, लोकशाही बूम काढा, बूम काढा ना दोघा बूम.
थोडा व्हिज्युअल सर, आता बूम होता माईक.
हा, सर.
वहिनींना पण येऊन दे.
हा, येऊन दे ना.
सर, फिंगर आता दाखवा ना, मी ते बूमच्या.
किती वेळा फिंगर दाखवूया?
प्लीज.
ए मित्रा, पाठीमागे पाठीमागे पुढे जाऊ नका. हे फोटो खाली थोडा.
प्लीज गर्दी नका करू सर, प्लीज. इथं वोटिंगची गर्दी आहे ऑलरेडी सर.
चला चला, बाहेर चला आता.
विश्वास आहे की यावेळी किती पर्सेंट मतदान होईल आणि विकास कार्यांवर लोक मत
अ, जवळजवळ माझ्या मते साठ पर्सेंटपर्यंत व्हायला काही हरकत नाही. अ, मतदानाच्या रा रांगा ह्या भव्य लागलेल्या आहेत आणि सर्वजण आपलं मतदानाचं कर्तव्य करतायत आणि ते मतदान योग्य त्या व्यक्तीला, कामा करणाऱ्या व्यक्तीला, चांगल्या व्यक्तीला, रेप्युटेड व्यक्तीला आणि ह्या देशसेवेसाठी वाहून नेण्यासाठी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी यासाठी ते रविंद्र वायकर यांच्या धनुष्यबाणाला मतदान करतील.
सर, एवढे दिवस अ, आरोप प्रत्यारोप, अ, धावपळ सुरू होता. आता थोडा मतदान हक्क बजावल्यानंतर थोडं रिलॅक्स?
अ, अजून नाही, संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत धावपळ करावीच लागते.
मुंबईतले ही लढाई आहे, तुम्ही कशा पद्धतीने बघता याच्याकडे?
अ, ही देशसेवेची लढाई आहे.
आणि देशसेवा कोण चांगल्यापर्यंत करू शकतो. या देशाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान ज्यांनी दहा वर्षामध्ये देशाचा सशक्त भारत करण्याचा प्रयत्न केला, चालू आहे आणि तो अखंड राहावा या अनुषंगाने मला देखील देशसेवा करायला मिळणार आहे. मी महानगरपालिकेचं कॉर्पोरेशन काय केलेलं पाहिलं, तिथे केलेली कामं पाहिली आहेत. विधानसभेमध्ये माझं भाषणं तुम्ही ऐकलेली आहेत आणि कशा पद्धतीने मी बोलतो, चालतो आणि काम करतो हे आपण पाहिलेले आहेत. आणि एक कामाचा ब्रँड झालेला आहे, रविंद्र वायकर हा कामाचा ब्रँड झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाच्या तोंडी तुम्ही आता इथे गेलात किंवा कुठेही गेलात की नाही, हा योग्य उमेदवार आहे, हा निवडून आला तर आपल्या शहराचा, आपल्या मुंबईचा, Maharashtra चा, देशाचा विकास होऊ शकतो. आणि मोदी साहेबांना मला जर पाठबळ द्यायचं असेल, त्यांचे हात सशक्त करायचे असेल तर लोकसभेत जाऊन बोलणारा, रेप्युटेड बोलणारा, ज्याला पस्तीस वर्षाचा अनुभव आहे तो लोकांना दिसतंय आणि त्यामुळे ते मोठ मोठ्यात मोठं मतदान करून, धनुष्यबाणाला मतदान करून रविंद्र वायकरांना जिंकवतील. मग यानेच मोदी साहेबांना माझं मत जाईल आणि पुनश्च या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब होतील.
Okay sir, thank you.
मैं पकड़ लो सर, तुमची गाडी कुठे आहे?
सर, तुम्ही मतदान करायला आज गेले होता तर लोकांना काय आवाहन करणार?
ते जरा चालत करायचं छोटंसं.
लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि मतदान करताना आपला लोकप्रतिनिधी कसा असावा हे त्यांनी स्वतःच ठरवलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीने मतदान धनुष्यबाणाला करतील.
दोघं शिवसेना एकच मतदारसंघातील लढत आहे, तर तुम्ही काय?
असं महायुती, महाआघाडी अशा पद्धतीने गठबंधन आणि महायुतीचे उमेदवार, महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून निवडणूक लढवीत आहे.